आमच्या लग्नाला अजून एक वर्ष देखील झालं नाही, माझी ही एवढी मोठी सर्जरी झाली आणि माझ्यामुळे प्रतीक्षाला खूप जास्त सफर करावं लागलं. आणि माहीत नाही काय यार, माझ्या फेसचा ना पूर्णपणे ग्लोच निघून गेलेला आहे. तर हे बघायला जरी इझी वाटत असेल तरी एका हार्ट पेशंटसाठी ही एक्सरसाइज खूप अवघड आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं की माझ्या नाकातून रक्त आलं होतं, तर हे जसं आम्ही हॉस्पिटलमध्ये सांगतो, हॉस्पिटलवाल्यांनी आम्हाला एक ब्लड टेस्ट करायला सांगितली आणि आज सकाळी ती ब्लड टेस्ट मी केलीसुद्धा आणि त्याचे जे रिपोर्ट होते ते हॉस्पिटलमध्ये पाठवले आहे. तर आता ही ब्लड टेस्ट का करावी लागली, कारण आता जेव्हापासून माझं ऑपरेशन झालं तेव्हापासून मला एक ब्लड थिनर चालू केले, म्हणजेच रक्त पातळ होण्याची गोळी. तर नाकातून रक्त यायचं कारण असं की मे बी माझं रक्त जास्त पातळ झालं आणि ते व्हायला नाही पाहिजे, तो जो तुमचा रक्ताचा रेशो आहे तो मेंटेन राहायला पाहिजे. आता ही रक्त पातळ व्हायची गोळी का खावी लागते, कारण माझ्या ड्युअल वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणजेच माझ्या हृदयात दोन मेकॅनिक वॉल वेगळे फिट करण्यात आलेत. मग त्यातून ब्लड सर्क्युलेशन होण्यासाठी रक्ताची जी थिकनेस आहे ना, ते थिकनेस खूप कमी पाहिजे, म्हणजेच रक्त पातळ असलं पाहिजे, जेणेकरून त्या वॉलमधून ते इझिली पास होईल, माझ्या बॉडीला पूर्णपणे ते रक्त त्या वॉलमधून पोहोचेल. त्यासाठी ही रक्त पातळ व्हायची गोळी खावी लागते. पण त्यात देखील एक ट्विस्ट आहे की हे मेजर करणं खूप गरजेचं आहे की तुमचं रक्त किती पातळ असलं पाहिजे, जेणेकरून मला दुसऱ्या कोणत्या ठिकाणून ब्लिडिंग नाही होणार, जशी नाकातून झाली तशी अजून बऱ्याच ठिकाणून पण ब्लिडिंग होते. त्यामुळे रक्ताची जी थिकनेस आहे की रक्त इतकंच याच लेवलला तुमचं पातळ झालं पाहिजे, त्यासाठी माझी ब्लड टेस्ट होते आणि ती ब्लड टेस्ट करून आपण पाठवली आहे हॉस्पिटलला. तर त्यांच्याकडून मला रिपोर्ट्स येतील आणि मग मला सांगतील की मी जी रक्त पातळ व्हायची गोळी खातोय तो डोस मी कितपत खाल्ला पाहिजे. ही जी गोळी आहे ही मला आता आयुष्यभरच खायची आहे, कारण एक वेगळा बाहेरचा पार्ट हा माझ्या हृदयात फिट करण्यात आला आहे म्हणून. तर आता तुम्ही ज्या काही सगळ्या माझ्या एक्सरसाइज बघितल्या तर त्या सगळ्या तर आहेतच मेन, कारण सगळ्या माझ्या ब्रिदिंग एक्सरसाइज आहेत. माझे जे लंग्स आहेत ते सध्या खूप स्ट्रॉंग करायची गरज आहे, जेणेकरून इन फ्युचर मला कधी दम वगैरे जास्त नाही लागणार. तर त्यासाठी या सगळ्या एक्सरसाइज आपल्या चालू आहेत. बट त्यातल्या त्यात जी सगळ्यात टॉपची एक्सरसाइज आहे ती आहे स्पायरोची. आता स्पायरो काय असतं मी तुम्हाला दाखवतो. तर बेसिकली हा आहे स्पायरोमीटर. तर त्याचं हे नॉब असं येतं, यातून आपल्याला हवा ओढायची आहे आणि हा जो मीटर आहे स्पायरोमीटर, तर हे याची जी लिमिट आहे अप्रॉक्स 2500ची आहे. तर ऑपरेशननंतर जेव्हा मी स्पायरो करायला लागलो, ऑपरेशनच्या आधी मला हे देण्यात आलं होतं बाय the way, पण जेव्हा ऑपरेशनच्या आधी मी स्पायरो करायचो तर इझिली माझं 2500पर्यंत जायचं. बट एकदा का माझी ओपन हार्ट सर्जरी झाली त्यानंतर माझे लंग्स थोडेसे वीक झाले. आपले जे लंग्स असतात ना, तर 12 तास आपलं हार्ट ओपन असल्यामुळे ते लंग्स आपले थोडेसे असे आखडतात, बारीक होतात ते. त्यामुळे त्याच्या व्यायामासाठी आपल्याला हे स्पायरो करावं लागतं आणि त्या सगळ्या ब्रिदिंग एक्सरसाइज ज्या आहेत त्या माझ्या फुफ्फुसासाठीच आहेत. तर ऑपरेशनच्या आधी जेव्हा मला हे देण्यात आलं होतं तेव्हा इझिली माझं 2500पर्यंत जायचं. बट ऑपरेशननंतर मी 1000 पण क्रॉस करू शकत नव्हतो, 1000पर्यंत पण पोचायला मला खूप जास्त स्ट्रगल करावा लागत होता. बट आता ऑपरेशन होऊन बरेच दिवस झालेत आणि हे डेली एक्सरसाइज करत असल्यामुळे आता बऱ्यापैकी स्पायरो मी 2000च्या वरती किंवा 2500पर्यंत समटाईम्स कधी कधी मी टच करतो. आणि आता तीच मेन एक्सरसाइज आहे जी आता मी पुन्हा एकदा करतोय. तुम्ही या रिडिंगवरती लक्ष ठेवा की मी कितपत वरपर्यंत घेऊन जातो. 2500पर्यंत गेलं पाहिजे, 2पर्यंत गेलं. कारण मला वाटतं की हे बघायला जरी इझी वाटत असेल तरी एका हार्ट पेशंटसाठी ही एक्सरसाइज खूप जास्त अवघड आहे. तर आत्ता वाजलेत रात्रीचे 10:30, 10 मिनटं घड्याळ आपलं पुढे. तर प्रतीक्षाचं पण आता वर्किंग चालू झालं असल्यामुळे जे आम्ही 6 वाजता बाहेर फिरायला जातो, तर वॉक करायला जातो, तर वॉक करायला जमत नाही आम्हाला 6 वाजता. झालं तुझं काम?
हो.
थोडाफार वॉक करून येऊया का?
हो, चल जाऊ.
चालेल चल. आणि सध्या आमचं जेवण वगैरे करून झालं आहे. मनीसाठी ही वेगळी फिश जी आम्ही आणतो ती तिच्यासाठी बॉईल करून ठेवली. आणि आता आम्ही निघालो खाली. म्हणू पण सकाळपासून थोडी आजारीच वाटते, खूप शांत शांत आहे, सकाळपासून खाली पण नाही गेली. मना बाळा येते येते खाली तू? चल खाली, खाली जाऊन येऊया. चल चल ये इकडे ये म्हणा, चल खाली जाऊ. थोडीशी ती लंगडत पण होती सकाळपासून.
चल पटकन पटकन.
वाटते ना थोडी लंगडती आहे ना ती?
आता बरोबर आहे का?
नाही, थोडीशी लंगडते ती.
थोडंसं होतोय, पण सकाळी जास्त.
हां.
आता आराम केला ना आज दिवसभर घरामध्ये.
आज जरा पण खाली नाही गेली ती. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं याआधी की मला झोपताना आणि झोपेतून उठवताना मला प्रतीक्षाची हेल्प लागते. तसे तर बऱ्याच गोष्टींमध्ये लागते. तसं खाली वॉक जर करायला जायचं असेल तर हा लिफ्टचा डोअर उघडताना देखील मला त्याची हेल्प लागते, कारण याला खूप जास्त ताकद लावावी लागते डोअर ओपन करायला. चल म्हणा, सकाळपासून <laughs> खाली नाही गेली.
हो, थोडं खोकला येतोय ना?
बोलताना थोडा खोकला येतो. घरात जेव्हा होती तेव्हा लंगडत होती, आता जसं खाली घेऊन आलो तर व्यवस्थित चालते ती. आणि आमच्या सोसायटीमध्ये एक जागा आहे, इथून आतमध्ये पुढे गेल्यावर त्यांना एक झाड आहे, तर तिला त्या झाडावरती <coughs> चढायला खूप जास्त आवडतं. आता मी ज्या सोसायटीमध्ये राहतो ना, ती जी सोसायटी आहे, सोसायटीचा जो स्पेस आहे तो खूप जास्त चांगला आहे.
मी हसली मुद्दाम.
<laughs> तर मला ही सोसायटी म्हणजे फर्स्ट टाईम मी रेंटने राहतोय कुठेतरी आणि फर्स्ट टाईमच मला इतकी चांगली सोसायटी मिळाली की इथून आता जायचं मनच नाही करत मला खरं तर.
त्यात एवढी चांगली सोसायटी भेटली स्वामींच्या कृपेने लवकर.
खूप चांगलं मिळालं बाय the way. त्यामुळे ॲग्रीमेंट देखील आम्ही तसंच हे 2 वर्षाचं बनवून घेतलं आहे, त्यामुळे 2 वर्ष आता टेन्शन नाही आपल्याला अजिबात.
2 वर्ष नाही, 1 वर्ष झालं, आता एकच वर्ष टेन्शन नाही.
1 वर्ष झालं, हो 1 वर्ष झालं पण आपल्याला इथे. अच्छा, अजून एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे की आमच्या लग्नाला अजून 1 वर्ष देखील झालं नाही आणि 1 वर्ष व्हायच्या आधीच माझी ही एवढी मोठी सर्जरी झाली.
आता
आणि मेन गोष्ट म्हणजे माझ्यामुळे प्रतीक्षाला खूप जास्त सफर करावं लागलं या सगळ्या प्रोसेसमध्ये.
असं काही नाहीये,
असंच आहे बाळा, थोडंफार वाटतं ना, मला देखील वाटतं की यार लग्नाच्या पहिल्याच वर्षी हे सगळं कुठे तुला भोगावं लागलं किंवा
असं काय भोगायचं काय आहे त्यात?
पण तुला सफर तर करावं लागलं ना.
ठीक आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, झालं. पण ॲटलिस्ट एमर्जन्सी नाही आली. देवाने आपल्याला आधी बोलतात ना, एक अलर्टनेस दिला आणि आपल्याला कळलं की थोडं तुला त्रास होतो, लगेच डॉक्टरकडे जाऊन चेक करायला पाहिजे. आणि त्या रिपोर्टमध्ये डिटेक्ट झालं जी काही गोष्टी आपल्या हातात गोष्टी आल्या, भले अचानक संकट आलंय, पण सगळं हातात देवाने तेवढा टाईम दिला आपल्याला की डॉक्टर चांगला बघण्यासाठी, एवढी मोठी सर्जरी, एवढा मोठा खर्च आहे तो उभा करायला, सगळ्या गोष्टींसाठी टाईम दिला. ते होतात, अप अँड डाऊन्स येतात, ठीक आहे. स्वामींना आवडतं परीक्षा घ्यायला माझी, त्यात काय.
मेन आपण या सगळ्या प्रोसेसमध्ये कसं राहतोय हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
मुळातच माझं असं म्हणणं आहे की तू गिल्ट वाटून घेऊ नकोस या सगळ्या गोष्टींचं, कारण की एका वर्षात असं झालं हे ते ते गोष्टी सोडून द्यायच्या. माझं असं म्हणणं आहे, तू रिकवर हो पटापट एक पार्टनरचं कर्तव्यच असतं त्याच बोलत ना, अप अँड डाऊन्समध्ये एकमेकांसोबत राहणं कपल मुळात. आणि मी सगळ्यांनाच ते सांगेन की भले एक वर्षच झालं आम्हाला लग्न करून, पण <laughs> तरीसुद्धा मी श्रीवर प्रेम करते हे आणि खूप करते हे मला ह्या सिच्युएशनमध्ये समजलं की मी नाही त्याला ह्या पेनमध्ये बघू शकत किंवा आपल्या पार्टनरला कुठलाच पार्टनर नाही बघू शकत. हे तेव्हा ज्या दिवशी समजलं आणि त्यावेळेस खरंच माझ्या पायाखालची जमीन सरकली होती आणि मला काही सुचतच नव्हतं, काही म्हणजे काहीच सुचेना. अगदी बोलताना ते कधी कधी सायकॅट्रिस्टची गरज लागेल असं वाटायला लागलेलं की एक टाईम असा झालेला की खूप स्ट्रेस लेवल वाढली होती आणि अँझायटी इश्यू स्टार्ट झालेला माझा. पण स्वामींनी खरंच स्वामींचे खूप खूप आभार, त्यांनी प्रत्येक गोष्टीत साथ दिली आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर गेल्या एक वर्षापासून आपल्या चॅनलवरती प्रचंड असा गॅप पडला होता, कोणतीच ॲक्टिव्हिटी आपल्या चॅनलवरती होत नव्हती आणि आता 3 ते 4 महिने ऑपरेशननंतर मला कम्प्लिटली रेस्ट सांगितलेली आहे, त्यामुळे मी असे व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय आणि I hope की तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल. आता इतके महिने रेस्ट करायचं कारण असं की माझं जे छातीचं बोन आहे ते कट केलं होतं आणि ते भरून येण्यासाठी इतका वेळ मला लागणार आहे. कमीत कमी 4 ते 5 महिने, जास्तीत जास्त 6 महिन्यांचा कालावधी लागणार आहे प्रॉपर रिकव्हरीसाठी. ऑलरेडी आपला एवढा गॅप झाला होता आणि त्यानंतर हा जो पिरियड आहे रेस्टचा, सो मी विचार केला की या पिरियडमध्ये तुमच्याशी पुन्हा एकदा रिकनेक्ट व्हायचा प्रयत्न करूया आणि तोच प्रयत्न माझा आत्ता चालू आहे. आणि माहीत ना काय यार, माझ्या फेसचा ना पूर्णपणे ग्लोच निघून गेलेला आहे. मला असं व्हिडिओ देखील स्वतःला बघायला आवडत नाही आहे, मिररमध्ये देखील स्वतःला बघायला आवडत नाही. पाठी जर बघाल, हा मी मिरर कव्हर करून ठेवलेला आहे की माहीत नाही काय फेसचा पूर्णपणे माझा ग्लोच निघून गेलेला आहे. सो काय नाही, आता रिकव्हरीची स्टेज आहे, रिकवर होतो आणि हा फेससुद्धा लवकरच जाईल आपल्या आयुष्यातून. तर काय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.